मी कपडे धुल्यात. तर आता बघा तुम्ही मी कसे कपडे धुल्यात. दोन पॅन्ट, एक शर्ट, एक T shirt. Good morning, welcome to my new vlog. आज काय, काल घरी चोरी झाली, आज काय तर ह्या स्टॉपला गाडी थांबते. प्रेमाचा चहा. गाडी बरोबर टायमाला येते. तर आता मी चाललो कंपनीत, भेटतो कंपनीत आल्यावर. तोपर्यंत बाय. आज बसमध्ये लवकर चालू आहे पळत. चलता धीरे सूरज चलता ही मच जाएगा. कोण येत खिडकी उघड ना, एकदाची उघडली. काय विषय नाही, आता हवा लागते घ्या समजून. आत्ता कामावून घरी आलोय. जस्टच दरवाजा उघडला, गेली गेली छू. आज कपडे धुवायच्यात, कपडे धुवायचे. आता कामात उद्या सकाळपर्यंत वाळतेत का नाही. तर सर्वात पहिले कपडे धुवून येतो. कपडे धुवून आल्यावर सांगू कपडे कसे धुत्यात, मला पण माहित नाही. माझ्या आधी मी कधी कपडे धुले नाहीत. तरी आज ट्राय करू, बघू जमतेत का नाहीत. तर येतो कपडे धुवून. सर्वात पहिले आपण निरमा टाकून घ्यायचा गडी टाळाटांग टांग. त्याच्यात टाकू आपण पावडर. पावडर टाकली. पावडर म्हणजेच गडी, गडी म्हणजेच निरमा. आता फेस करून यायचं. फेस फेस आल्यावर आपले कपडे भिजाय घालायचे त्यात एक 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 घालून सगळे एकदाच घाल, पण कपडे भिजली पाहिजे का तर नंतर निघली पाहिजे. असे कपडे भिजाय टाकायचे माझे.
एक पॅन्ट, दोन शर्ट. तर थोड्या वेळाने हे भिजून, तर आता एक झोप घेऊन कपडे धुवायचे आहेत. तर मोबाईलमध्ये उलटा दिसत. रिन साबणाने कपडे धुवायचे आहेत. कपडे दिस दिसतात का तुम्हाला कपडे? तर आता दाखवता नाही येणार, पण धुतो कपडे गाणे ऐकत ऐकत. तर चला, धुतल्यावर दाखवतो तुम्हाला. मी कपडे धुल्यात. तर आता बघा तुम्ही मी कसे कपडे धुल्यात. पॅन्ट, एक शर्ट, एक टी शर्ट. पहिली बार असे कपडे धुल्यात हाताने. तर बघू सकाळ वाळल्यावर मळ निघलाय की नाही. तर आता बाय, भेटतो मित्र आल्यावर. ऑर्डर सांगितलेली. कांदा, कांद्यावर मस्त लिंबू पिळायचं. तोपर्यंत ऑर्डर येते. ऑर्डर पण आलेली. आता मस्तपैकी जेवण करतो आणि रूमला जातो. तर जेवण करतो, तुम्ही बी खावा. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाही आवडला तरी मला चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितलाय, व्हिडिओ पूर्ण बघून जा, चॅनेलला सबस्क्राईब करून जा.